बसल्या मेहंदी सुकवीत. हे बघा.
भाऊ नको ना.
जा मस्त भाजी बिजी मोरा. नानी भाजी मोराला चालले खास. ही पण नानी भाजी मोराला चालले. आणि इकडे योगांश पण बघा, तयारी चालू आहे उद्याची, बघू शकता तुम्ही. बिचारा काम आज रातभर काम करायला लागणार आहे ना हो योगांश ना? ते पाण्याची आणि इकडे टोपं वगैरे आणून ठेवले. आता फक्त पाण्याचा मोटर लावतात, म्हणजे फिटिंग जरा साफ करायचं घर आहे. हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता धीरूने आणलं पिझ्झा. खाली मस्त गेलं आता जुईनगरला एकविरायाच्या पालखीला. आता येईल, तुम्हाला दाखवतो बघा. आता खालीच आहे. पिझ्झा घेऊन आले सवानीला, म्हणजे तालवायला घेऊन आले मुद्दाम. ती म्हणजे त्याजवळ येत नाही ना लवकर, त्याच्यासाठी पिझ्झा घेऊन आले. आणि लगेच आपल्याला एक सीताफळ खायचा आहे. पिहू संचेतून आणले ना मी तो सीताफळ आहे. दाखवतो पिझ्झा तुम्हाला. हे बघा पिझ्झा. आज पिझ्झा पार्टी आहे. चला पटापट आम्ही खाऊ. आणि सुहानी सुद्धा आली बघा, कसा अवतार बघा कसा, खायसाठी बरोबर लगेच येते ती. काय काम सांगितलं ना का लगेच कुचूर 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 करीत असते. चला तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर काहीच मस्तपैकी पिझ्झा खाला आम्ही आणि सुहानी अजून खाते बघा. हे बघा अवतार बघा, केस पण विंचरले नाही अजून. इकडे आदर्शनी सुद्धा खाला. आता मस्त इकडे सीताफळ घेतले आम्ही खायला. हे बघा मस्त पिकलाय असा. आता खाऊन टेस्ट कशी सांगतो तुम्हाला नंतर खाल्यावर. तर गाईज मस्त फायनली माझा सीताफळ खाऊन झाले आणि सुहानी खाते बघा इकडे. आणि इकडे शेजवान चटणी घेतलेली पिझ्झा खायला. पिझ्झाला पण आम्ही शेजवान चटणी लावून खातो. <laughs> चला आता थोड्याच वेळात आपण जेवण करून ना मग हरदास संचय इथं जायचं आहे. बेबी शॉवरची आपल्याला तयारी करायची आहे. उद्या त्याच्या बायकोचा baby shower म्हणजे हरिदासचा आणि सोनाली वहिनीचा उद्या आहे सोमवारी. आणि आज तयारी करायची आपल्याला डेकोरेशन वगैरे. मग तिथं जाणार आहोत आपण. मग इथून जेवण झालं ना मग डायरेक्ट तिकडे जाऊनच तुम्हाला भेटतो. तर काहीच मस्त जेवण करून निघालोय. आता हरदास संचय चालू आहे. त्यांनी मला आता मेसेज केला होता की बाबा आले, त्याचे मित्र आहेत म्हणजे ते पण, आणि आमच्या आत्याचा मुलगा म्हणजे हरदास आहे. तर आता जाऊ आपण तिकडे, बघू कसा डेकोरेशन आहे आणि मग तुम्हाला दाखवतो. पटापट तिकडेच जातो आणि तिथे जाऊनच तुम्हाला भेटतो. पोहोचलोय मस्तपैकी हरिदास संच्या घरी. आणि बघा बला लावायचं काम चालू आहे. तर एवढा पिट्ट केलंय, आता डेकोरेशनचं काम चालू करणार आहे लवकर. एसी सुद्धा लावली बाईने आम्हाला, थंड <laughs> गरम गरम होतं ना म्हणून थंडी लावले. आता पटापट आपण डेकोरेशन जरा करून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो सुद्धा. बघा मेहंदी काढले येशूने, हे बघा. हे तो गाईज पत्रिका हे करत होतो थोडा वेळ, आता परत चालू वरती.
इथं नको.
पूर्ण फायनल झालंय आपला डेकोरेशन. दाखवतो तुम्हाला एक झलक थोडीशी. आणि कॅमेरा बिमेराचं सेटअप पण करून झालंय मस्त. बघा कसं अंथरून केलंय, असा डेकोरेशन आहे. आणि इकडे पूर्ण ठेवायचं आपल्याला जे आणणार ते सामान. आणि असं डेकोरेशन. आणि इथं बेबी शॉवरचं मागं नाव बी टाकायचं का?
हो, baby shower नाव ना.
baby shower नाव आहे. गाईज बघू आता तुम्हाला वहिनी दाखवतो काय करता आतमध्ये. आले मस्त पैकी सगळे जण बसले आणि मेहंदी सुकवीत. हे बघा
म्हणजे भाऊ नको ना.
मेहंदी सुकत बसल्या. वहिनी बोलतो नको दाखवू, आता उद्या लाईव्ह दिसणार आहे मग कशी नको दाखवू.
ताईंचं दाखवा, ताईंचं कवा दाखवला नाही.
नको माझा हे नको र.
ती ती दिसते ना मला. हे बघ आमची म्युझिकल धनू झोपले, बघितले असेल तुम्हाला माहित असेल.
दीदी
सेम तिच्यासारखी दिसते दीदी.
नाही कोण
ती ना माहिती मला. चल येते करा, चल चल मी चालू करा
नादा ये नाही तिला तिला
घ्या ताई घ्या.
चला तर गाईज आम्ही निघालो आता घरी जायला, कारण मला सुद्धा जायचं बाहेर.
जायच्या आधी
आणि अर्धा तोपर्यंत काम करेल बघू, नंतर राऊंड मारला तर मारेल मी. आणि मला हे सप्त्याची पत्रिका आहे ना, तिचं पण काम खूप आहेत. नानाचं घ्यायचं तर मोबाईलचा बॅकअप, पण तो बॅकअप काय झाला, 2 वेळा घेतला आला, तिसऱ्यांदा गायबच झाला. जो होता डाटा ते पण नाही भेटला. आता नाना आले टेन्शनमध्ये, कारण 2 दिवस आधी त्याची तब्येत डाऊन आहे. आता जातोय घरी इथून, मग डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो तुम्हाला.
आले झाला.
काहीच आता इशू आणि मी चाललो घरी, कारण की हिला मेहंदी काढायला नेलती, सकाळपासून गेलती वहिनीची मेहंदी काढायला. कोणची वहिनीचीच काढली, एकटीचीच,
वहिनीचे.
एकटीचीच मेहंदी काढायची होती. आता ही आणि मी चाललो घरी, आणि तुषारच्या सोबत मला जायचं आहे कौशाला. बघू पहिला आपला पेपर ठेवतो आणि मग कौशाला जाणार आहोत. आणि इकडे अंशू बघा क्रिकेट खेळतोय. हा हा हा, घरचं काम झालं का तुमचं? निघालो का याच्यावर दिली ती वस्तू जी काय होतं ते पेपर्स घरात ठेवायला सांगितले. आता निघालो तुषारच्या इथं जायचं आहे कौशाला, काय काम आहे का माहित. मला तर वाटतं स्पीकरच आणायला जायचं असेल, गाडीचं जे बनवायला दिलं ते, नाही तर मग दुसरं काय काम असेल तर तुम्हाला सांगता होता. जस्ट पोचतोय रस्त्यावर पुन्हा. बाबू भाईने तर कोंबड्या सोडलेल्या आहेत सर्व, दाखवतो तुम्हाला कोंबड्या आहे बघा. आणि गाडी धन्नू, त्याची धन्नू सोडली, सजवून ठेवले त्यांनी, म्हणजे धुवून ठेवले. बघू आता काय करतो तो. शेट जायचं का शेट? गाईज बघा शेट तयार झालेला आहे मस्त की दाढी बिडी करून आले. अरे किती रोज रोज दाढ्या करतो मला तेच समजत नाही. अरे केली चल तुम्ही दाढी, आता ना 3-3 दिवसात दाढी करतोय. लगीन झाला आता ना पोरी बघायच्या तरी दाढी करतोय हो. हा मग चल गाडी चालव. चल तर काय आता कौशाल जातो आम्ही.
झालो होतं स्पीकर शो बघायला, पण त्यांचं अजून कामच चालू आहे. तेव्हा उद्या 12 वाजता बोलवले. आता उद्या 12 वाजता येऊ. म्हणजे उद्या तर 12 वाजता नाही येणार, संध्याकाळच्या टायमाला येऊ, कारण की उद्या दोन आहेत, एक gharbharni सुद्धा आहे आणि आपला बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे, असं दोन्ही आहेत. मग ते दोन्ही कव्हर झाले ना, मग त्याच्यानंतरच आम्ही येऊ. कौशातून निघून आलो मुंबऱ्यामध्ये जमन ऑटो पार्ट्समध्ये रिक्षासाठी. तुषार आणि आमच्या इथले सर्वजण इथंच येतात, कारण की पार्ट चांगले असतात म्हणून सर्वजण इथंच येतात. आता तुषार गेले मस्त लायनर घ्यायला, तिकडे आहे तुषार. बघू आता, चला चला आता निघालो आम्ही. हा
112 काय बोलते काही समजा
112 चालायला हे बघा, ऑइल आणि काहीतरी लायनर घेतले. आता निघतो डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. पोचलो घरी आता. नानीचं झाले ना अर्धा संची इथं सगळे जण.
तो जाते भाजी मोराला.
आता मी मगाशी गेलतो, आता मी परत जाणार आहे थोड्या वेळाने फ्रेश बिश होऊन.
त्याने अर्धी भाजी मोरून आला, आता अर्धी
आता ही सगळी जण चालल्या, जा मस्त भाजी बिजी मोरा. नानी भाजी मोराला चालली खास, ही पण नानी भाजी मोराला चालले, या दोघी पण भाजी मोरा, ही पण भाजी मोराला, सगळी जण भाजी मोरालाच चालले.
दुकानाला येतात दुकानाला.
भाजी जाम आणलं ना त्याने. अजून एक नानी येते जरा नाक्यावर आहे. नानीचा चालली मस्त आता भाजी मोराला, हिचीच वाट बघत होती नानींची. चला मी चाललो घरी, जाऊन फ्रेश बीच होतो, मग तुम्हाला पूर्ण भेटतो. काहीच निघालो फ्रेश होऊन, आता जाल परत हरिदास संचय बघू काय चाललंय. आणि मग राजेश नानांचे पण जायचं होतं, बघू आता जर तुषार असेल तर मग राजेश नानांचं घर बाहेर बांधलं त्यांनी गावाच्या, तर तिकडे पण जायचंय, तिथं पण घर भरणी आहे उद्या, गडबड आहे. आणि मम्मीचा उद्या शहापूरला चालेल, मग सकाळी सांगलं तुम्हाला, पण आता पण जाऊन येतो, बघू काय काम आहे, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. बघा आमच्या नानी सही भाजी मोडायला घेतले, शेंगा सुद्धा खाता. हे बघा नानी तोंड लपवतो बघा आता.
सगळा ठेवला तू
शेंगा भाजी मोडाची तर शेंगा खायला बसल्या, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा त्यांचा फोटोचा चालू आहे सर्व गोष्ट. कॅमेरामॅन कार्तिक आमचा. इकडे बघा प्राची आणि म्युझिकल धन्नू, डुप्लिकेट धन्नू आहे. इंस्टाग्रामवर जाऊन चेक करा, पण हिचं नाव इंस्टाग्रामवर नाही, अकाउंटच नाही. लायटिंग बिटिंग बघा मस्त. मगाशी बेबी शॉवरचं नाव नव्हतं लिहिलं, आज तास सर्व काय. आणि या दोघी बसल्या मस्त पैकी. प्राची हसते, हसून हसून पोट दुखल आज वाटतं यांचा. काहीच सर्व काही तयारी झाले, उद्या फक्त सकाळी येऊन भाजीच घालायची आहे ना. आणि आमचा भाऊस हरदास आणि इकडे प्राची आणि म्युझिकल धन्नू. मग तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामवर, ती वेगळी धन्नू आहे, ही वेगळी धन्नू आहे. आणि जाऊन तुम्ही फॉलो न करू नका, ही वेगळी धन्नू आहे, ती तिला सुद्धा फॉलो करा, कारण की ती म्युझिक बनवते चांगली आहे. हिचा काय इंस्टाग्रामवर अकाउंटच नाही, म्हणजे प्रश्नच येत नाही फॉलो करायचा. आणि तिला मोबाईलच दिला नाही, म्हणजे ती रील्स बनवायच्या भसकाटी पडणारच नाही. हे आमची प्राची बनवते, ते प्राचीचं काय चालतं आपला. निघालो आता जाऊ राजानाथ नानांच्या घराजवळ, तिकडे दाखवतो तुम्हाला घरचा लुक. आणि तुषार आले बघा, जेवण बिवून आले, लय लवकर जेवतो बाई, 8 वाजता, 8च्या आधीच जेवले. आता जाऊ तिथं आणि तिथंच भेटतो तुम्हाला.
भूक लागल्या जाऊ असतं वरती येतं चौरी वरती औषध मंदिर आहे.
पोहोचलोय नानाच्या घरामध्ये, जाली लावली इथं. काल ब्लॉग नाही बनवला म्हणून तुम्हाला दिसलं नसेल. आता काम तर झाले व्यवस्थित, बघा तुम्हाला दाखवतो. बघा इंटेरियरचं काम चालू आहे आणि उद्या पूजा आहे, बघू शकता. म्हणून बघा मस्त साफ करतोय आणि पूर्ण पसार आहे. आणि इकडे योगांश पण बघा तयारी चालू आहे उद्याची, बघू शकता तुम्ही. बिचारा काम आज रातभर काम करायला लागणार आहे ना हो योगांश ना. तर गाईज खाली आलोय घराच्या आणि इकडे म्हणजे जेवण बनवणार होतो उद्याच्या दिवसाला. आणि उद्या मी लेटच येईन. आणि मस्त उद्याला झालर पण बनवून ठेवले आंबे पानांचे आणि इकडे टोपं वगैरे आणून ठेवले. आता फक्त पाण्याचा मोटर लावतात, म्हणजे फिटिंग जरा साफ करायचं घर आहे. आणि वरती अजूनही चालू आहे, बघू शकता काम चालू आहे फर्स्ट फ्लोअरला. सेकंड फ्लोअरचा झालंय पण तिथं वरती इंटेरियर केला नाही सेकंड फ्लोअरला, फर्स्ट फ्लोअरला. आणि इथं सुद्धा एक बिल्डिंग बांधणार आहे नाना मोठं, म्हणजे दिनेश नानाचे, ते तुम्हाला दाखवेलच नंतर. आता सध्या तर इथंच राहणार आहे. तर गाईज डायरेक्ट आलो इकडेच, इथूनच ब्लॉग चालू केला आणि तिथून निघालो. लागले भूक, सर्वजण जेवली. तुषारची मम्मी वगैरे नानी सत्तच गेल्यात, सर्वजण तयारी करायला, भाजी वगैरे काय करतील ते समजा आज. आणि काम सुद्धा खूप बाकी आहे. आता जातो पटापट जेवतो आणि थोड्याच वेळात चालायला जाऊ. नानीचा चालायला जाता जाता तिथूनच तिकडे घुसतो, म्हणजे तिथं त्याच बाजूला घर आहे. तर आता मी पण जेवतो आणि मग चेतना वगैरे आम्ही चालायला जातो. तिथपर्यंत जेवण झाला पाहिजे माझा. आईच काव्याचा पाय मोडलेला आहे मस्तपैकी, इकडे लढते बघा. साहिलने उचलून बघा चालवले घरी. सांगितलं तिला येऊ नको मी, पण आता काय करणार, आता चालवले तिला घरी सोडायला. धावत आली ना पाय मुस्कटला. तिला मगासपासून सांगत होतो की येऊ नको येऊ नको, तिची काय चालायची गरज नाही, तरी ती आली. आता मोडलाय पाय, आता चाललोय घरी घेऊन आणि सोडून येतो तिला. हे बघ कशी पहिलाच पनवती, पहिलाच हादरा सगळा करून टाकला हिनी. हे केले पनवती पोरीने तुझ्या.
पाय मुस्काटले तिथं धावत आली ती.
धावायलाच लागते, उतर खाली.
<laughs> नानीला अजून एक फटका दिला नानीने. चला तर गाईज निघालो आता सगळी जण चालायला. तरी आदर्शला, सुहानीला, मंथनला जाऊन प्रथमला सुद्धा घेतला नव्हता, मंथनला पण नाही घेतला, पण प्रथमला घेतला आता. आणि काव्यांनी लावली पनवती एक. पहिला मगासपासून सांगत होतो का येऊ नको येऊ नको, तरी आली. आता पाय मुस्कटला, आता गपचूप घरी गेली, रडत बसली. आधीच तिला सांगत होतो का येऊ नको. चला आता बला एकटीला पुढं पाठवले, चालत चालत ती बघा पुढे दिसतं का तुम्हाला. आणि आम्ही मागं, कारण की ती एकदम स्लो गाडी आहे, आमचा डबा फास्ट आहे. तर गाईज पोचलो घरामध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.